हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये चना डाळ आणि तांदूळ यापासून मस्त असं मऊ लुसलुशीत ढोकळा तयार करणार आहोत. रेसिपी एकदम साधी, सरळ, सोपी आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी मी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी रेशनचा तांदळाचा वापर केला, तुमच्याकडे जे तांदूळ असतील ते घेऊ शकता इथे. तर दोन कप तांदूळ घेतलेले आहेत रेशनचे. सारख्या कपाने एक कप डाळ घेतलेली आहे. दोन कप तांदळासाठी एक कप डाळ. यांना छान असं तीन ते चार पाण्याने वॉश करून घ्यायचं, म्हणजे याला लागलेली धूळ वगैरे जी काही असते ते सर्व निघून जाते. तीन ते चार पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता चार पाण्याने मी वॉश करून घेतलं. आता यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं. आपण हा पाणी फेकणार नाही, तर बॅटर तयार करताना हाच पाणी वापरायचं आहे, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. आता याला दहा तास छान असं भिजवून ठेवायचं, म्हणजे रात्रभर भिजत घातलं तरीही चालेल किंवा आठ तास भिजवलं तरी चालेल, परंतु दहा तास भिजवलं तर छान ढोकळा मऊ लुसलुशीत होतो. तर दहा तास झालेले आहेत, पाहू शकता छान चणा डाळ भिजलेली आहे. आता यामधील पाणी थोडं मी काढून ठेवणार आहे. हा पाणी फेकायचं नाही तर आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये यामध्ये फर्मेंटेशनसाठी तयार झालेले बबल्स असतात, त्यामुळे हा पाणी फेकायचं नाही तर वापरायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या बाउलमध्ये टाकायचं. मिक्सरच्या बाउलमध्ये टाकल्यानंतर ज्या कपाने चणा डाळ घेतलेली होती त्याच कपाने एक कप दही घ्यायची आहे, आंबट दही. यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करायची. तोच पाणी वापरायचं आपल्याला लागेल तर. तर फाईन पेस्ट तयार झाली. आता याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. दुसरं बॅटरसुद्धा अशाच पद्धतीने सर्व तयार करून घ्यायचं आहे. थोडी थोडी दही घालायची आणि छान असं बॅटर तयार करायचं. तर संपूर्ण बॅटर मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. एवढं बॅटर तयार झालं. आता याला दोन ते तीन मिनिटे छान असं एकजीव करायचं एकाच डायरेक्शनमध्ये. असं उलटपुलट याला मिक्स करून घ्यायचं नाही तर एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान हलका होतो पीठ. बॅटर छान असं फेटून झालेलं आहे. याला आता आठ ते दहा तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. याला खोलून बघायचं नाही. तर पाहू शकता दहा तास झालेले आहेत, छान फर्मेंट झालेलं आपलं पीठ फुलून आलेलं आहे. याला एकजीव करून दाखवते मी अशा पद्धतीने. थोडं घट्टसरसुद्धा झालेलं आहे पीठ आधीपेक्षा. आधी थोडं पातळ होतं, फर्मेंट झाल्यानंतर थोडं घट्ट झालेलं आहे, वरती आलेलं आहे. आता याला एक एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करून घ्यायचं.
आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद टाकल्यानंतर सर्व बॅटर एकदा दोन मिनिटे छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे हळदीचे एकही कण राहू द्यायचं नाही आपल्याला. जर हळदीचे थोडे जरी कण राहिले तर आपण यामध्ये सोडा किंवा इनो घालू तर थोडं तो लालसर होतो ढोकळा, रेड स्पॉट्स दिसू लागतात. त्यामुळे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच फेटून घ्यायचं आहे सर्व पीठ एकसारखं असं. सर्व पिठाला व्यवस्थित हळद लागलेली जाईल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. एकजीव केल्यामुळे रेड स्पॉट्स जे येतात ते येत नाही. तर पाहू शकता छान असं फेटून झालेलं आहे. आता मिक्सरच्या बाउलमध्ये आले, लसण आणि मिरची घेतलेली आहे चवीपुरतं. थोडं कोथिंबीर घालायचं, एक चमचा साखर घातलेली आहे आणि बारीक असं फाईन पेस्ट तयार करायचं. तर तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये ओतून सर्व एकजीव करून घ्यायचं एकदा. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कमी जास्त. चवीपुरतं यामध्ये मीठ वापरायचं. एक मोठा चमचा भरून तेल टाकायचं. छान मऊ लुसलुशीत होतं ढोकळा यामुळे. आणि अर्धा लिंबाचा रस वापरलं. आता हे सर्व मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे ढोकळा तयार करण्यासाठी. ट्रेडिशनल रेसिपी आहे त्यामुळे थोडा वेळ लागतो, पण खायलाही तेवढंच टेस्टी वाटतो हा अशा पद्धतीचा ढोकळा. छान एकजीव झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आलेली आहे. बॅटर थोडं जास्त आहे त्यामुळे मी दोनदा शिजवून घेणार आहे ढोकळा, दोनदा स्टीम करणार आहे. तर एका बाउलमध्ये सर्वात अगोदर काढून घ्यायचं पीठ थोडं. आता ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा शिजवणार आहोत त्याला व्यवस्थित असं सर्व साईडने एकसारखं तेल लावून घ्यायचं. तोपर्यंत कढईसुद्धा स्टीम करण्यासाठी ठेवलेली आहे, पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या पिठामध्ये एक पॉकेट पूर्ण इनो घालायचं आहे. बॅटर थोडं जास्त त्यामुळे पूर्ण अख्खा पॉकेट वापरणार आहे मी इनोचं. इनो वापरल्यानंतर जास्त वेळ आपल्याला बॅटर ठेवता येत नाही, एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. सर्व इनो एकसारखं असं लागलं जाईल पिठाला अशा पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं. अर्धा मिनिटपर्यंत ही फक्त प्रोसेस करायची आहे, आपल्याला वेळ नसते इनो टाकल्यानंतर जास्त. आणि डायरेक्ट ताटामध्ये ओतून घ्यायचं सर्व पीठ. थोडं टॅप करून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट स्टीमरमध्ये ठेवायचं आहे स्टीम करण्यासाठी. तर त्यासाठी मी एक भांडं घेतलं आणि यामध्ये स्टँड ठेवायचं आहे. पाणी घातलेलं आहे दोन ग्लास. यामध्ये थोडं कट केलेलं लिंबू वापरायचं म्हणजे भांडं काळं पडत नाही. आता यामध्ये ताट ठेवून याला झाकण तीस ते चाळीस मिनिटे स्टीम करून घ्यायचं. मध्ये मध्ये खोलून बघायचं नाही. अशा पद्धतीने कपडा बांधलेला आहे म्हणजे त्याची वाफेचं पाणी ढोकळ्यावरती पडणार नाही. मध्ये मध्ये खोलून बघायचं नाही. तीस ते चाळीस मिनिट झाल्याच्या नंतरच याला खोलून बघायचं आहे. तर झालेलं आहे तीस ते चाळीस मिनिट. आता आपण याला खोलून बघूयात. छान वाफल्या गेलेला आहे ढोकळा. चेक करूयात चाकूच्या साहाय्याने. चाकू एकदम क्लीन झालं म्हणजे ढोकळा शिजलेला आहे. आता आपण याला थंड करण्यासाठी काढून ठेवायचं. थंड होत आहे तोपर्यंत आपण तडका तयार करूयात. त्यासाठी पॅनमध्ये तेल घेतलं, तेलावरती एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी घातल्यानंतर मिरची घालायची, कढीपत्ता घालायचं थोडंसं आणि एक कप पाणी घालायचं आहे यामध्ये. म्हणजे पाण्याची फोडणी देणार आहोत आपण, याला पाणी तयार करणार आहोत. इथे पाणी वापरल्यामुळे ढोकळा गळ्यामध्ये अटकत नाही, मऊ लुसलुशीत होतो आणि खायलाही सोपा होतो. आता यामध्ये दोन चमचे साखर वापरायची, चवीपुरतं मीठ वापरायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस. याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे मीडियम आचेवरच. छान उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करून पाच मिनिटे साईडला ठेवायचं. आता ढोकळ्याला कट करून घेऊया, थंड झालेला आहे त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या मीडियम कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आणि धो ढोकळा हा थंड झाल्यानंतरच ती वरची चाचणी आपण तयार केलेली होती ती घालायची, नाहीतर वरून जास्त नरम होऊ शकतो ढोकळा. तर अशा पद्धतीने छान ढोकळा त कट करून झालेला आहे. एक पीस आपण काढून बघूयात. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान ढोकळा शिजलेला आहे, मस्त असं स्पॉन्जी झालेला आहे. आता यावरून थोडंसं कोथिंबीर भुरकवून घ्यायचं आहे आणि वरून चटणी सोडायची. आपण जे पाणी तयार करून घेतलेलं होतं गोड पाणी, तो यामध्ये घालायचं, म्हणजे खायलाही गळ्यात अटकत नाही आणि टेस्टी वाटते. एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने आपला ढोकळा तयार झालेला आहे. थोडा वेळ लागतो पण खायलाही तेवढंच टेस्टी वाटते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.